स्टुडंट पॉवर फाउंडेशन मजली सुसेन कमेटी व बेलदार गल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली स्टुडंट पावर फाउंडेशन मजली सुसेन कमिटी व बेलदार गल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली यावेळी लहान मुलांना खाऊजे वाटप करण्यात आले तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचा लेख दिव्य मराठी या वृत्तपत्रात आल्याने दिव्य मराठी वृत्तपत्रही शफी जहागीरदार राजू जहांगीरदार डॉक्टर रिजवान यांच्या हस्ते लोकांना वाटण्यात आला यावेळी संस्थेचे सय्यद मोसीन अमित विधातेसह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते मस्जिद कमिटी तर्फे राजूभाई जागीरदार आणि अमित सॉरी सोहेल खान यांच्या वतीने हा हिंदू मुस्लिम एकटासाठी प्रयत्न केलेला आहे यांनी कह वाटपचा अतिशय छान असा प्रोग्राम केला सर्व आमचे हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन आपल्या या चालादूने देखील आजच्या या कार्यक्रमामुळे हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शनही घडले कमिटी राजे हेगीदार स्टुडंट टॉवर फंडीशन तर्फे वृद्धाश्रमांती नियमित बरसात वॉटर पन्ने झाले त्याच्यामध्ये मंदिर हुसैन कमिटीचे संचालक राजे हेगीदार स्टॉपचे अध्यक्ष सोहेल खान जाबीर शेख कासिम शेख जे सगळे आदी तो उपस्थित होते या निमित्त गीत के विषो भक्त त्यांना बरसात वाटप करण्यासाठी आला सीएनपी ने हार्दिक शुभेच्छा प्रतिनिधी शहबा शेख एटीबी न्यूज अहमद नगर